नमस्कार, संगीताच्या हॉलमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण हॉलमध्ये पाहूया ह्या जुन्या फेकलेल्या पटक्यांपासून आपण काय बनवू शकतो. मग चला मग आता इथं पूर्ण पटका जळून घेतलेला आहे पहा मी, आणि आता त्याचं आपल्याला तोंड बांधून घ्यायचं आहे. तोंड बांधून झाले किंवा शिवून घ्यायचे, म्हणजे आपल्याला त्याला पॅक पॅक करायचं आहे. चला मग आता लागूया. आणि कसं आहे, इथं डबल माणूस असलं की आपली ही वस्तू अगदी पटकनी होती. मग तुम्ही काय करता असं जुन्या कपड्यांपासनं टाकून दिलेल्या, मग या टाकून दिलेल्या कपड्यांपासनं काहीतरी असं डोळ्यात म्हणतात ना, बघता क्षणी डोळे भारावून गेले पाहिजे, असं आपण बनवूया पहा. आणि मैत्रिणींनो, हा व्हिडिओ खूप खास या, अगदी बघण्याजोगा. तुम्ही असं पद्धतीने केलं आहे का नाही काय माहिती. चला आता इथं मी एक वाटी घेतली आणि त्या वाटीला हा पटका संपूर्ण येडं घालून घेतलेला आहे पहा. एकट्या माणसाला जमत नाही आहे, याला डबल माणूस असलं की पटकनी उर उरकतं आणि एकट्या माणसाला टाईम लागतो बघा. मग अशा पद्धतीने ही वाटी मी पालथी घालून घेतलेली आहे आणि याला पूर्ण असं गुंडाळून घ्यायचं आहे बघा. अगदी सोपा व्हिडिओ आहे आणि छोटाच आहे, लय मोठा बी नाही, पाहू शकता तुम्ही. फक्त त्याची जरा करण्याची मेहनत आहे ना थोडी जास्त आहे आणि खूप मन लावून करायला लागतं आणि मग ते मन लावून केलेलं अगदी डोळ्यात आकर्षक होतं. इथं आता एक पटका आपला संपलेला आहे, आपण दुसरा बी पटका त्याला जोडून घेणार आहे पहा. अशा पद्धतीने ते आपल्याला पूर्ण येडे घालून घ्यायच्यात त्या वाटीला. आता तुम्हालाही प्रश्न पडला असेल की काय बनवणार आहे, आणि असं पूर्ण हे शिवून काढायचे बघा आपल्याला. याला काही जास्त वस्तू लागत नाही आहेत, थोड्या आपल्या घरच्या सामग्रीमध्ये सगळं पूर्ण होतं. संपूर्ण हे येडे आपल्याला शिवून काढायच्यात बघा. मग चला आज काय बनवायचे ते नक्कीच पहा. इथपर्यंत जर व्हिडिओ पाहिला असेल तर नक्कीच एक लाईक एक सबस्क्राईब करा मैत्रिणींनो, कुणी नवीन असेल त्यांनी बी करा. आणि ही व्हिडिओ हा व्हिडिओ एकदम छान आहे आणि नक्कीच शेअर करा बघा, खूप छान व्हिडिओ आहे, तुमच्या मैत्रिणींना बी करा शेअर. हो का, संपूर्ण वाटी झालेली आहे आपली. हे बघा आता हा साईडचा शिपूर आहे, हा सुद्धा आपल्याला पॅक करायचा आहे बरं का. अगदी मस्त पद्धतीने पॅक करून घ्यायचा आहे, म्हणजे शिपुरा असा दिसला नाही पाहिजे. चला आता त्याला बी शिवून घेऊया आपण.
आता मागच्या वेळेस बी मी तुम्हाला सांगितलं की इथं ह्या पटक्यापासून काय करायचे, आपण त्या पटक्यापासून केली होती पायपुसणी, अगदी सुंदर अशी पायपुसणी केली होती. आणि आज बघा असंच एक सुंदर एक आहे, एकदम सुंदर की म्हणतात ना बघता क्षणी भान हरपेन, एवढं सुंदर होतं हे. म्हणजे आपल्याला जी जुनी कपडे नको नकोशी वाटतात ती नंतर हवी हवीशी वाटतात बरं का. छान अगदी वाटी तयार झालेली आहे बघा. आता इथं पुन्हा दुसरा उरलेला तुकडा आहे, मी याचे तीन तुकडे करून घेतलेले आहे आणि याला बी आपण पॅक असं धाग्याने करून घ्यायचे बघा. खूप छान मैत्रिणी, खूप छान होतं बघा. आता याचे तिन्ही बाजू मी अशा शिवून घेणार आहे खालून तवरपर्यंत. हे बघा बुडाला लावून, आणि आपल्याला एकदम पॅक शिवायच्यात बरं का, पार वरपर्यंत शिवायच्यात. हे बघा अशा पद्धतीने मी तिन्हीही बाजू अशा शिवून घेणार आहे. एवढं सुंदर झालं आहे बघा. आता तुम्हाला हे काय वाटतं, तुम्ही याला काय नाव देसान? आणि आपल्याला असं वर बी शिवायचं आहे बघा. आता वर तुम्ही अजून दोरी बांधून लांबू शकता त्याला. हे बघा याला काय म्हणतात, याला जुन्या काळात शिकं हे म्हणतात, पण हे शिकं म्हणतात रीन, पण याच्यात तुम्ही काहीही ठेवू शकता, बाहुली ठेवू शकता, फुलं ठेवू शकता, अगदी टांगून आपली ही अशी दुधाची भांडी किंवा भाजीचं वाडगं हे सुद्धा ठेवू शकता. मैत्रिणी हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्कीच सांगा. बाय.